शरद पवार यांनी अजित पवार यांना आता लक्ष्य केलंय आणि सुडाचं राजकारण आपण करत नाही, ज्यांनी केलं त्यांचं दुकान बारामतीकरांनी बंद केलं असं म्हणत शरद पवार यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधलाय. तर शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत आणि मी बोलणं योग्य नाही या शब्दांमध्ये सुनील तटकरेंनी सावध प्रतिक्रिया दिली आहे.
सूडाचं राजकारण आपण कधी करत नाही, पण एक गोष्ट बारामती तालुक्यात जनतेने सिद्ध केली, नेते गावातले होते त्यांचं दुकान काही चाललं नाही. सा सामान्य माणसं जी आहेत, साधी माणसं आहेत, लहान शेतकरी आहेत, कष्टकरी आहेत, कामगार आहेत, त्यांचं दुकान जोरात चाललं.
पवारसाहेब आमचे ज्येष्ठ नेते आहेत, महाराष्ट्राचे, देशाचे दीर्घकाळ ज्येष्ठ नेते आहेत. मी वारंवार स्पष्ट केलं की पवारसाहेबांच्या कुठल्याही त्यांनी व्यक्त केलेल्या भावनांच्यावरती, वक्तव्यावरती मी काय मतप्रदर्शन त्या ठिकाणी करणार नाही, कारण तेही राष्ट्रीय नेते आहेत, पंतप्रधान तर राष्ट्रीय नेते आहेत, त्यामुळे त्या विषयावरती मी काय बोलणार नाही.